चला तर पाहू आज कांदा लसूण वापरून छान असा चमचमीत कोल्हापुरी पद्धतीचा पुरणपोळीचा स्वयंपाक. हॅलो, हाय, नमस्कार, मी सुप्रिया. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या किचन ब्लॉगमध्ये. तर आजचा छान असा ब्लॉग आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर पाहू. तर त्यासाठी मी साहित्य घेतले काय काय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा जिरं घेतलं, 1 चमचा बडीशेप, अर्धी वाटी खोबऱ्याची ती बारीक चिरून घेतली, एक 7-8 कढीपत्त्याची पानं, 2-3 चमचे पांढरे तीळ मोठे चमचे. तर हे मिक्सरला वाटून घ्यायचे. तर पाहू शकता मी घेतलेलं आहे. त्यानंतर तेल घेतलं 2 पळी, त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग, 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडली. त्यानंतर घेतलं 1 चमचा जिरं, तर ते आता छान गरम झाले. त्यानंतर आपला घरगुती मसाला 2 चम्मच. त्यानंतर जे वाटण केलं होतं मिक्सरला मसाल्याचं ते घातलं. त्यानंतर मिक्सरमध्ये थोडा मसाला राहिला होता तर गरम पाणी टाकून तेही घेतलं टाकून. त्यानंतर पाव चमचा हळद आणि ही डाळ मिक्सरला लावून घेतली होती. तर अर्धा किलो डाळ आहे चण्याची, तर 3 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. आणि आता हे येळवणी तर ते ओतलं त्याच्यामध्ये. तर डाळ छान शिजली होती आणि त्याच्यातलीच चण्याची डाळ थोडीशी वाटूनही टाकली त्याच्यामध्ये. आणि आता रस्सा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. चवीनुसार मीठ. तर कटाची आमटी तयार आहे. वरून थोडीशी उकळी आल्यावरती कोथिंबीर. तर आज सासूबाईंच्या पद्धतीनं केलं आहे मी. चिंच आणि गुळही टाकलं आहे थोडं थोडं. त्यानंतर आता बटाट्याची भाजी, तर आज कांदा वापरून करते आहे. तर गावाला तेल जास्त खातात तर त्याच पद्धतीने बनवते मी. तर 1 चमचा जिरं, मोहरी, 7-8 कढीपत्त्याची पानं, एक मोठा कांदा तोही बारीक चिरून घेतला आहे. तर आता कांदा लालसर होईपर्यंत हे परतवून घ्यायचं. तर कांदाही छान परतून झालेला आहे. त्यानंतर 2 मिरच्या, पोपटी मिरची, तर ती तिखट नाही आहे, तर त्या 2 मिरच्या टाकल्यात मी चिरून. त्यानंतर आता एक साईडला कांदा होतो तर बटाटे चिरून घेत आहे. तर बटाटे चिरून झालेत. त्यानंतर आता याच्यामध्ये 1 चमचा हळद, बटाटे आणि वरून चवीनुसार मीठ आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि वरून थोडीशी कोथिंबीर. तर बटाटे मी डाळीमध्येच टाकले होते कुकरला, त्याच्यामध्ये शिजवून घेतले. तर पाहू शकता भाजी आपली तयार आहे.
त्यानंतर आता पुरणाची तयारी. तर डाळ आता शिजत ठेवली आहे. त्याच्यामध्ये आता गूळ, जेवढी डाळ घेतली आहे तेवढाच गूळ घेतला आहे. तर अर्धा किलो डाळ होती तर अर्धा किलो गूळ घेतला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर आमच्याकडे गूळ जास्त खाल्लं जातं, त्यामुळे गूळ थोडा जास्तच टाकला आहे. आणि आता हे एक 10-15 मिनटं गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा त्याच्यामध्ये. जसं गूळ वितळे तसं आपलं पुरण पातळ होतं. तर हे छान आटवून घ्यायचं एक 10 मिनटं. तर पाहू शकता पुरण तयार आहे आपलं. त्यानंतर वेलची, जायफळ आणि बडीशेप तर याची पावडर, सुंठ, तर ते घातलं 1-2 चमच. त्याच्याने वास छान येतो आणि बडीशेप घातल्यामुळं पचायलाही हलकी जाते पुरणपोळी. तर झालेलं आहे आपलं पुरणाला चटका देऊन आणि पुरण तयार आहे आपलं. तर पाहू शकता चमचा उभा राहिला आहे, म्हणजे समजायचं की पुरण झालेलं आहे. नाहीतर तुम्ही हातावरही घेऊन चेक करू शकता. तर मी जसं पीठ मळले पातळसर, तर त्याचप्रमाणे पुरणही तसंच करून घेतलं आहे. आता हे थंड व्हायला साईडला ठेवून देते आणि आता पीठ मळून घेते. तर इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर अर्धा किलोचं पीठ घेतलं आहे मी गव्हाचं. त्याच्यात चवीनुसार मीठ घातलं, जवळपास अर्धा चमचा, आणि छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर पाणी. तर पीठ आपल्याला जास्त मळून घ्यायचं नाही, हलकंसं मिक्स करत मळायचं आहे. तर मी असंच करते, अशीच बनवते पुरणपोळी. तर असं केल्याने पुरणपोळी छान होते, एकदम खुसखुशीत. तर नाही याला ठेचायची गरजही नाही कुटायची, तर छान बनते पुरणपोळी. ते थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असं पातळसर पीठ करायचं आहे. जास्तही पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, सैलसर असं पीठ मळून घ्यायचं. तर पाहू शकता. आणि तेल वापरलं नाही आहे मी. तर आता वरून याच्यावरती एक पळी जो आपलं काय तेल असतं फोडणीचं, तर ते तेल 1 चमचा टाकले त्याच्यावरती मी असं बोटाने प्रेस करून आता याला 20 मिनटं ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आता पुरणाची तयारी. तर पुरण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर चाळणी घेतली मी पुरणाची आणि त्याच्यामध्ये आता वाटून घेते. तर पाहू शकता डाळ खूप छान शिजली, त्यामुळे जास्त वेळ पण नाही लागला, पटकन होतं हे, एकदम छान असं स्मूथ. त्यानंतर पापडही तळून घेतले, कुरडई पापड पाहू शकता, पापड कुरडई छान झाले. त्यानंतर आता पुरणपोळीची तयारी.
तर पीठही छान भिजलं होतं, 20-25 मिनटं झाली होती. आणि आता पोळी बनवते मी. पोळपाटावरती मी नॅपकिन एक कापड लावून घेतलं आहे आणि त्याच्यावरती पोळी लाटून घ्यायची, पटकन होते आणि फाटतही नाही. तर पुरण आणि पीठ सेमच जर झालं ना तर पोळी छान होते, फुटत नाही अजिबात पोळी. तर पाहू शकता तुम्ही. त्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि पोळी टाकली. तर पाहू शकता टम्म फुगलेली पुरणपोळी. तर खूप छान झाल्या होत्या पोळ्या. तर आणि या पोळीला पीठही जास्त नाही लागत, तर कमी पिठामध्ये लाटून होते आपली पोळी. तर पाहू शकता तयार आहे पुरणपोळी. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेतल्या. तर शूट पोळी करताना माझ्या लक्षातच नाही राहिलं की मला फोटोही घ्यायचा होता. पुन्हा तिला मी टाकली तव्यावरती पसरवून आणि परत <laughs> फुगवून घेतली. एक फोटो घेतला तिचा. त्यानंतर मुलांना खायचे होते आळूची वडी, तर त्यांना भजी नको होती. म्हटलं चला झटपट अशी आळूवडी करू इन्स्टंट. तर गॅलरीत आळूचं झाड आहेच, त्याच्यातली 3 पानं घेतली, 3-4 छान धुवून घेतली कारण धूळ बसली होती त्याच्यावरती. त्यानंतर जे शिरा आहेत तर त्या काढून घ्यायच्या, कडक असतात त्यामुळं रोल करताना ते पान तुटतं किंवा फाटतं. तर सगळ्या पानांच्या शिरा काढून घेतल्या, पुन्हा एकदा परत धुवून घेतलं. तर आता त्याच्यासाठी लागणारं जे पीठ आहे तर ते तयार करते. तर 2 चम्मच बेसन पीठ घेतलं, 1 चमचा तांदळाचं पीठ जे भाकरीसाठी वापरतो तेच, पाव चमचा हळद, 1 चमचा घरचं लाल तिखट, मुलं खाणार आहे त्यामुळे कमीच घेतलं तिखट, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा. तर हा असं चोळून घ्यायचा, त्यामुळे त्याचा वास छान येतो. आणि 1 चमचा कोकम आगळ आंबटपणासाठी, आळूला म्हणजे घशात खवखव होतं त्यासाठी चवीनुसार मीठ. आणि आता थोडं थोडं पाणी घालून पीठ तयार करून घ्यायचं याचं. जसं आपण भजी बनवण्यासाठी करतो तर त्याच पद्धतीने घ्यायचं आहे हे पीठ आपल्याला तयार करून. तर पाहू शकता. त्यानंतर चॉपिंग बोर्ड घेतला आणि त्यावरती आळूची पानं ठेवली आणि त्याच्यावरती आता हे आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही चिंचेचं पाणी किंवा दही पण वापरू शकता. तर कोकम होतं माझ्याकडं आगळ, तेच वापरलं. त्यानंतर एक सरळ आणि एक उलटं असं पान ठेवायचं, त्याच्यावरती हे लावून घ्यायचं असं, त्यामुळे लेयर्स पण छान येतात. तर साईडनं दुमडून त्याच्यावरती जे पीठ बनवले ते लावून घ्यायचं.
आणि आता रोल करायचा, तर घट्ट रोल करायचा त्याचा, एकदम टाईट असा, त्यामुळे कापताना वडी सुटत नाही आणि तेलात टाकल्यावरही ती सुटत नाही. तर पाहू शकता छान रोल झाला आहे. आता याला कापून घ्यायचं आहे. तर छान गोल काप अशी करून एक एक इंचाचे, तर पाहू शकता. तर उकडण्या इतपत वेळ नव्हता, त्यामुळं झटपट कापून घेतले आणि तळले ते रोल. तर 3 पानं होती छान मीडियम साईजची, तर 7-8 झाल्या होत्या अळूवड्या. तर आता तेल ठेवलं, तेल गरम झालं, त्याच्यामध्ये आता तळून घेते. पाहू शकता तर तयार आहे. आलटून पलटून एक 5 मिनिटात तयार होते आपली अळूवडी. झाले अळूवडी, आता काढून घ्यायचे. तर पाहू शकता खूप छान आणि खायलाही खूप छान झाली होती. त्यानंतर देवांना नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मुलांना दिलं ताट वाढून जेवायला. ती आली शाळेतून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते नक्की प्रेस करा, त्यामुळं मी जे व्हिडिओ अपलोड करेन नवीन नवीन ते तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.